नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे आपल्या सर्वांच्या लाडक्या MahaDBT Scholarship Official या चॅनलवरती. आणि आज तुमच्यासाठी आपण घेऊन आलो एक खूप महत्त्वाचा आणि प्रत्येक व्यावसायिकासाठी लागणारा असा विषय, शॉप ॲक्ट लायसन्स. बघा मित्रांनो, तुमचं पण दुकान आहे का? आणि बघा, दुकान असेल ज्याच्यामध्ये ऑफिस, सर्व्हिस सेंटर किंवा कुठल्याही व्यवसायाला धरून जर तुमचा व्यवसाय असेल तर तुमच्या मनामध्ये नक्कीच एक प्रश्न पडतो, शॉप ॲक्ट लायसन्स म्हणजे नेमकं काय, बरोबर आहे? आणि हे खरंच गरजेचं आहे का? चला तर मग बघूयात आजच्या व्हिडिओमध्ये शॉप ॲक्ट लायसन्स विषयी संपूर्ण माहिती अगदी सोप्या भाषेत समजून घेऊयात मित्रांनो. सर्वप्रथम मित्रांनो, आपण MahaDBT Scholarship Official या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा, यामुळे नवीन येणारा व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला बघूयात शॉप ॲक्ट विषयीची सगळी अधिकृत माहिती. सर्वप्रथम पहा मित्रांनो, शॉप ॲक्ट लायसन्स म्हणजे काय? आता शॉप ॲक्ट लायसन्स म्हणजे सरकारकडून दिलं जाणारं एक प्रमाणपत्र आपण त्याला म्हणू शकतो. आता किंवा व्यवसायाची कायदेशीर ओळख असलेलं एक प्रमाणपत्र. आता Maharashtra त ह्याला महाराष्ट्र दुकाने व आस्थापना अधिनियम अंतर्गत नोंदणी असं सुद्धा म्हणतात. बघा, कोणतंही दुकान, ऑफिस किंवा सर्व्हिस सेंटर कायदेशीररित्या चालवायचं असेल तर शॉप ॲक्ट लायसन्स हे पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं डॉक्युमेंट म्हणून वापरलं जातं. आता तुम्ही खालीलपैकी जर कुठला व्यवसाय करत असाल तर शॉप ॲक्ट लायसन्स तुमच्यासाठी आवश्यक आहे. आता कोणता व्यवसाय बघा, किराणा, मेडिकल, कपड्याचं दुकान किंवा office, IT consultancy, agency, CSC, travel agency, multi services centre, घरातून चालणारा व्यवसाय, ऑनलाईन किंवा डिजिटल सर्व्हिसेस. थोडक्यात सांगायचं झालं तर जिथे व्यवसाय आला तिथे शॉप ॲक्ट आहे, बरोबर. बघा, शॉप ॲक्टचा वापर कुठे केला जातो? आता बऱ्याच जणांना हे माहित नसतं की शॉप ॲक्ट आपण काढतोय पण याचा वापर करायचा आहे कुठं. आता बँकेत खातं चालू ठेवण्यासाठी किंवा खातं उघडण्यासाठी, GST, MSME नोंदणीसाठी सुद्धा या शॉप ॲक्टचा वापर केला जातो. त्याचबरोबर सरकारी किंवा खाजगी टेंडर भरताना, व्यवसायाचा पत्ता पुरावा म्हणून, बिझनेस लोनसाठी, कर्मचारी नोंद आणि नियम पाळण्यासाठी, म्हणजेच हा डॉक्युमेंट एक संपूर्ण बिझनेसला कायदेशीर आधार देऊ शकतो. बघा, आता मी तुम्हाला हे जे दाखवतोय हे महाराष्ट्र शासनाचं शॉप ॲक्ट लायसन्स आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने दोन फॉर्म पडतात किंवा दोन नमुने येतात. आता बऱ्याच जणांना याच्याबद्दल माहिती नाही, समजून घेऊया. आता याला आपण प्रामुख्याने नमुना ग असं म्हणतो. इथं जर तुम्ही थोडं झूम केलं तर तुम्हाला इथं पाहता येईल, याला नमुना ग म्हणतात किंवा सूचना दिल्याची पावती. आता जेव्हा तुम्ही एखाद्या दुकानामध्ये आपण गव्हर्नमेंटचे नोंदणीकृत आहोत म्हणून आपल्याला कागद पाहिजे असेल तेव्हा नमुना ग वापरास आपल्याला उपयुक्त ठरतो. यासाठी आपल्याला याची कलर प्रिंट काढून लॅमिनेशन करून आपल्या दुकानात चिटकवायचे, म्हणजे तुम्ही गव्हर्नमेंटचे नोंदणीकृत व्यक्ती या लायसन्सवरून होतात बघा. तर याचबरोबर तुम्हाला आणखी एक फॉर्मॅट मिळतो शॉप ॲक्ट लायसन्समध्ये, त्याला आपण फॉर्म फ असं म्हणतो. आता फॉर्म फ काय, तुमचं सगळं कन्फ्युजन दूर करणार आहे बघा. फॉर्म फ याच्यामध्ये तुमच्या व्यवसायाची जी काय तुम्ही ऑनलाईन मध्ये फॉर्म मध्ये जी माहिती भरली ती सगळी माहिती येते, ज्याच्यामध्ये तुमचा फोटो, तुमचं व्यवसायाचं नाव, व्यवसाय कधी चालू झालाय, ईमेल ID, mobile number अशा पद्धतीच्या सगळ्या इन्फॉर्मेशन तुमच्या या फॉर्म मध्ये येतात. तर हा फॉर्म फ एकूण 3 पानाचा असतो, म्हणजे थोडक्यात फॉर्म फ मध्ये व्यवसायाशी निगडीत छोटी मोठी सगळी इन्फॉर्मेशन यामध्ये येऊन जाते मित्रांनो. तर आता सगळ्यात महत्वाचं की शॉप ॲक्ट लायसन्सचे फायदे काय, शॉप ॲक्ट लायसन्स का काढलं पाहिजे आणि कुणी काढलं पाहिजे. आता बघा, शॉप ॲक्ट लायसन्सचे फायदे जर पाहिले तर व्यवसायाला कायदेशीर मान्यता म्हणून आपण यासाठी वापर करू शकतो. यामुळे ग्राहकाचा विश्वास वाढतो, सरकारी योजना आणि लाभ मिळवणं सोपं होतं. भविष्यात बिझनेस वाढवायची असेल तर त्यासाठी सुद्धा खूप मदत होते. मग ह्या प्रकारे तुम्ही व्यवसायाचे एक ID कार्डच म्हणू शकता ना मित्रांनो याला. तसंच बघा, आता सगळ्यात महत्वाचं व्यवसाय शॉप ॲक्ट लायसन्स काढण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कुठली, आता ती साधारणतः तुम्हाला मी कागदपत्रे सांगतो मित्रांनो. बघा, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं Aadhaar card, PAN card, passport साईजचा फोटो आणि व्यवसायाचा पत्ता, त्याचबरोबर भाडे करार किंवा मालकी कागदपत्र, त्याचबरोबर व्यवसायाचं नाव, स्वरूप आणि कर्मचारी असल्यास त्याची माहिती द्यावी लागते. त्याचबरोबर आता आपण राज्यानुसार थोडाफार याच्यामध्ये प्रोसेसमध्ये बदल पडू शकतो, पण हे बेसिक कागदपत्र हे तर तुम्हाला 100% लागणारच आहे बघा मित्रांनो. जर तुम्ही कुठलाही व्यवसाय करत असाल तर शॉप ॲक्ट हे टाळता येणार नाही, शॉप ॲक्ट हे आवश्यक आहे. त्यासाठी योग्य कागदपत्रे, योग्य माहिती आणि कायदेशीर बिझनेस हेच यशाचं पहिलं पाऊल आहे मित्रांनो. त्याच्यामुळं <coughs> आपल्याला शॉप ॲक्ट काढणं गरजेचंच आहे. या व्हिडिओमध्ये आपण शॉप ॲक्ट विषयी सगळी माहिती घेतली मित्रांनो. आता शॉप ॲक्ट अप्लाय कसं करायचंय या संदर्भात सुद्धा नवीन व्हिडिओ येणार आहे, पण तो व्हिडिओ फक्त मेंबर ओनली आहे. त्याच्यामुळे तुम्ही यूट्यूबची मेंबरशिप जॉईन करा, ज्याच्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ प्रत्यक्षात प्रत्येक गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला समजून घेण्यासाठी मदत होईल. जर तुम्ही मल्टी सर्व्हिसेस चालवत असाल किंवा तुमचं CSC centre असेल तर तुम्हाला प्रत्येक लायसनिंग कसं काढायचं या संदर्भात एक आपण पहिली सिरीज चालू केली लायसन म्हणून. याच्यामध्ये शॉप ॲक्ट, उद्योग आधार, फूड लायसन अशा भरपूर सगळे लायसनिंग त्याच्यामध्ये येणार आहे. आणि हा व्हिडिओ आपण रविवारी तुमच्यासाठी 28 डिसेंबरला आपल्या मेंबर्स ओनलीमध्ये लागू करणार आहोत. त्याच्यामध्ये तुम्हाला हा व्हिडिओ पाहता येईल. तुमच्या काही जर प्रॉब्लेम असतील तर ते पण तुम्हाला तिथं मला सांगता येईल, आपलं कम्युनिकेशन तिथं होऊ शकतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच अधिक नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये.